एका महिला शिक्षिकेला पाचवीच्या मुलांवर अत्याचार करताना रंगेहात पकडण्यात आले आहे. मुलाच्या आईने या शिक्षिकेला पकडले असून या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे अवघ्या काही महिन्यातच या शिक्षिकेचे लग्न होणार होते. या दोघांमध्ये अनेकदा तासनतास गप्पा होत होत्या. या महिला शिक्षिकेला आता अटक करण्यात आली असून यानंतर तिची एकवीस लाखांच्या जात मुचकल्यावर सुटका करण्यात आली आहे. ही शिक्षिका शाळेच्या मधल्या सुट्टीच्या वेळेत मुलांशी लैंगिक संबंध ठेवत होती. ही घटना अमेरिकेतील आहे. सी बी एस न्यूज मिनेसोटाच्या रिपोर्टनुसार मॅडिसन बर्गमन असे या महिलेचे नाव आहे. तिने अकरा वर्षाच्या मुलासोबत शारीरिक संबंध ठेवले असल्याचे प्रकरण समोर आले आहे. शिक्षिकेचे तीन महिन्यांनी लग्न होणार होते. मुलाच्या आईने त्याला फोनवर बर्गमनशी बोलताना ऐकले. त्यानंतर आईने त्याचा फोन हिसकावून घेतला. मुलाच्या आई-वडिलांनी दोघांचेही मेसेज तपासले तेव्हा त्यांना मोठा धक्का बसला. या मेसेजच्या प्रिंटआउट त्यांनी शाळेत जाऊन घेतल्या. तसेच मधल्या सुट्टीच्या वेळी मुलाचा शोध घेत असताना दोघांनाही शरीरसंबंध ठेवत असताना मुलाच्या आईने रंगेहात पकडले.